सुप्रभात मित्रांनो, आपण आता इथून मेन रोडवरून खाली आलो आणि आपण आता समोर दिसतं हे श्री दत्त गुरु यांचे मंदिर आहे. आपण इथे आपली बाईक पार्क केली आहे आणि आता आपण सर्व देवळामध्ये. तत्पूर्वी देवळाचा बाहेरील भाग तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हा आजूबाजूचा परिसर काहीसा असा आहे देवळाच्या. छोटंसं देऊळ आहे इकडे आणि इथून आता आपण पहिल्यांदा दर्शन करून घेऊ, आतमध्ये जाऊ. हा आतील भाग आहे, बघू शकता तुम्ही इकडे. असा काहीसा आतमधला परिसर आहे. आणि आता आपल्या समोरच आहे श्री दत्तगुरू. हे बघा, सुंदर आणि आकर्षक अशी मूर्ती आहे दत्तगुरूंची. दर्शन करून घेऊ आणि देवळाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे सांगतो. तत्पूर्वी दर्शन करून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, इथून आता आपण तिथे त्या साईडला पण मंदिर आहेत, तिथे पण जाऊ. आणि हे खुद्द देऊळ कशेळीमध्येच आहे. कशेळीच्यामध्ये गाव एरिया जो आहे, आतमध्ये जो रोड जातो बीचवरती, तिथे आहे. तिथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे, इकडे राईट मारायचं आहे. आणि आता आपण जाऊ या साईडला. इकडे पण तीन देवळं आहेत छोटी छोटी, बाजूबाजूलाच आहेत इकडे. तर तुम्हाला दाखवतो मी, आपल्या समोरच आहे इकडे. ही बघा मूर्ती, हे आहेत वेदांत सूर्यनारायण देवता, त्यांची मूर्ती आहे इथे. आणि इथून त्यांच्या बाजूलाच या साईडला आहेत आपली महालक्ष्मी आहे इकडे या ठिकाणी. सप्तशक्ती चंडिका देवता यांची मूर्ती आहे इकडे. आणि इथूनच त्यांच्या बाजूला इकडे आहेत सांब सदाशिव परिवार, म्हणजे शंकर पार्वती गणपती आणि पिंडी. बघा किती सुंदर आहे या साईडला सांब सदाशिव देव परिवार देवता तिथे लिहिलं आहे बघा वरती. आणि त्याच्या बाजूलाच आहे तिकडे श्रीकृष्ण यांची मूर्ती आहे या साईडला. अशा ह्या तीन देवता आहेत दत्त महाराजांच्या बरोबर डाव्या साईडला आहेत त्या या साईडला. हे बघा, इथून ते तिकडे दत्तगुरूंचं मंदिर आणि त्याच्या बाजूलाच इकडे ती तीन मंदिर आहेत. आणि समोर हे नंदी देवता आहेत शंकरांच्या बरोबर समोरच. आणि या साईडला पादुका आहेत, हे बघा, ते पण त्याच्याबरोबर बाजूलाच आहेत त्या साईडला. आणि हे देऊळ असं काहीसं देऊळ आहे, बघू शकता. हे छोटंसं आहे पण मस्त वाटते इथे, शांतता आहे खूप इकडे या साईडला. हा त्याच्या मागच्या मागील जो भाग आहे तिकडचा परिसर आहे इकडे. हे बघा, इथे नारळाची झाडं आहेत असं. तिकडे पाणी आहे, खारं पाणी. छोटी खाडी आहे इकडे. कशेळी साईडला तुम्ही आलात तर खाडीचं पाणी आहे, खारं पाणी. हे ढोल वगैरे ठेवलेले आहेत उत्सवासाठी या साईडला.